अवचितवाडी.
सदा भाऊ काय खेळणार राव लोकांचं?
हा लोकांचं नाही म्हणजे जवळचे माणसं सुद्धा.
होय. ए बाबा उठ ना, तू जा ना घरी, त्याच्या काय नादी लागत होते, दिवसभर रील बनीत राहतोय.
चला वा बाजूला.
वा बाजूला
जाऊ दे ना.
जाय, बाहेर नको तू दादागिरी करीत जाऊ. जाय ना बाजूला.
का मग खवळतं काय?
योग्य कम घेऊन बसतो त्याला तू
बसला होता तो, गप्पा मारतोय आम्ही आता.
इतके कानात गप्पा घेऊन मारतो सकाळ सकाळ त्याला इथं बोलितो.
राहू द्या ना पण.
तू रील करीतो आणि त्याला मोबाईल धरायला लावतो, आमच्या घरचे कामं पुढे येत.
ए योग्या, अरे ते deputy ला घरचे काम करावं लागत ना धुण्या भांड्याचे, तू कशाला तसं रील बिल बनायला घेतो तर त्याला?
माडाचे ला बोलला कुचके, बोलला कुचके, तुला कुचक्या शिवाय काय येते?
अहो पोरातले पोर आहेत, येते बसत
जाऊ द्या मग,
हा पोरातला पोर आहे
येत.
जाऊ द्या मग.
तुझ्यासारखा टोकार झाला म्हणजे दिवस झालं.
deputy थंड घ्या, महत्वाचा विषय चालला होता आमचा.
काय तुमचे महत्वाचे विषय मला माहिती आहेत, पांचट पोंचट विषय,
पांचट नाही विषय, पैसा व्यवहाराचा विषय राव.
हा हा
व्यवहाराचा विषय.
अहो जालूनी मागे ती आमची चिठ्ठीची विषय चालू गेली होती सगळ्यात मिळून.
मग काय झालं बेशीचा आता?
अच्छा सुगंधाबाईचा नंबर निघाला, गेली पैसे घेऊन.
मग आता त्या बाईचा नंबर निघाला म्हणले ती घेऊनच जाणार ना,
घेऊन जाणार ना.
आपण पुढे हप्ते भरायला पाहिजे ना, 2 महिने झाले तोंड दाखल नाही तिने.
ते काय ठेव हप्ते भरले नाही का?
सगळे मीच भरतोय काम करू करू पर हे झाले सगळं.
अरे पण त्या आरबट बायाला कशाला घ्यायचं तुम्ही त्या विषयी?
हे काय यो म्हणला घे तिला, काय बघतो आता?
याचा तर लय आहे ना पाक गळा तो.
यो ये ना, यो गुळपाडे तिथे जाऊन गुळपाडीत बसतो, येत
हा
हा हा
म्हणला असन.
हा
सुगंधाबाई या ना तुम्ही भिशी लावा ना.
ये ना.
हा
बाय माणसाला कशाला घेतलं रे भिशीत?
आता मला वाटलं तेवढाच एक नंबर होईना आपल्याला.
तेवढाच एक नंबर होईल तुला.
हा
मग तू भर, याच्याकडून पैसे घे.
हा माय पैसे दे.
अहो काय संबंध आहे मला तिच्या घरी जाऊन मागा ना पैसे.
मला जावं लागेल deputy, मी पैसे घेणार आहे.
पण ते सदा बघितलं का काय बाहेर deputy सध्या कसं झालंय, त्या सुगंधाने भिशी घेतली म्हणजे आणली येणीच आणि परत सांगायला योच, म्हणजे लय टोल्याचा यो
हा अरे पण लय पोचारा फिरायला पक्का झालेला आहे. त्याच्या भुरक्याच्या रेव जाऊ नका, आतून सगळा काळा आहे तो, वरून गोरा पान
सदा भाऊ
चाप्टर रे.
दिसतोय.
काय
पैसे भरायचे ना ते मरेन ना बिचारा, तो आधीच हडकलाय.
माय पैसे दे तू, नाही तर मग लय अवघड होईल.
ए भाऊ तुला पैसे पाहिजेत ना?
ए तो तिचाच माणूस आहे.
हा
तू एक काम कर, तू त्या साधा सुनंदाचे काय नाव तिचं, सुगंधाबाईच्या घरी जाय आणि तिला म्हणावं ते पैसे द्या आमचे.
सुगंधा
आणि तू असं इकडे गावात लय डेअरिंग चालली तू आणि तिच्या पुढे तिथं हे करतो का मग? जा ना इथं नको दात खाऊ, तिचे पैसे दात खा जाय. हा हा बघितलं काय काय कसं आहे.
सुगंधा वहिनी, ओ सुगंधा वहिनी,
काय रे योग्या?
अहो पारावर आहे ना तुमच्या विषयी ना चर्चा चालू होती.
खरंच होय का बरं?
अहो ज्याला आहे ना तुमच्या ते भिशीचे पैसे मागायला येणार आहे.
असं का? येऊ दे ना मग.
ओ वहिनी काय करा, माझे पैसे द्यायचे म्हणजे द्यायचे. मी कष्ट करून भरले ते भीशी माहितीये का? आज मला पैसे दिलेच पाहिजे. येता यायला अरे माणूस आहे, कुत्र नाही भोका तिथं. पैसे देऊन टाक माझे. बघ आता हायला. अय बाई
रश्मिका मंदाना.
असे नाटक बिटक कर नको, मी घाबरत बी नाही तुझ्या नाटकाला. माझे पैसे पाहिजे, माझे पैसे.
सदा तो नाही लावली भिशी?
हा हे माझी चिठ्ठी तिथं कुठे घेतोय? नंबरच घ्याय ना माझा.
त्याला माहिती आहे सदा आला म्हणजे मा नंबर जाईन. मला माहिती आहे ना.
चिठ्ठीत कसले नंबर लावून आता
बरोबर आहे, पण बरं झालं नाही का?
अरे
काय झालं याला?
काय रे काय
काय झालं?
अरे सावली ती माया सुगंधा.
कोण बाया चावली? अरे तो पैसे मागायला गेलता का तोंड हातात आलाय?
हा
हातात द्यायला गेलता
अहो हातात नाही तोंड, काय हात काय घालू तोंडात?
मग
मग
ती वाटक्यात धावून आली माय.
काय वाईट वक्त बोलला असेल तू.
अहो वाईट वक्त काय आलं, भूत लागलंय तिला, पिसाळली ती.
पिसळली?
हा अहो काय लागलंय समजा, करते नुसती.
कुत्र चावलंय का भूत लागलंय?
अयो
deputy बघा आणखी 5-10 घरात चावंती
इथं आईला.
चला चला लवकर.
सगळं गाव न्यावं लागेल दवाखान्यात.
अरे काहीतरी बोलला असेल राव. हे तसं
नाही नाही ते
नाही नाही बोल
नाही,
बोलण्यासारखं नाही, बायात जरा हे
चावणारी बाया नाही पण ती. अरे पैसे द्यायचे नाही म्हणजे पोराच्या कशाचे पैसे?
मग हा
मग गावात राहून दादागिरी.
असं कसं? सुगंधाताई, ए
सुगंधा
ए लय मावाळा नका आवाज देऊ.
सुगंधा पेड द्यायला आला काय तू जोराने?
हा
रश्मिका मंदाना.
अयो
अयो वाचलो ना deputy.
अरे बाबू, अरे काय बाई, अरे डेंजर.
अयो मला धरलं होतं ना तिने.
त्या आईला आलो ना deputy.
बाबा बाबा, असा अवतार कधीच नाही पाहिला बाबा बाई.
मी म्हणलं होतं तुम्हाला पिसाळली ती बाया.
बाबर बाबर बाबर. अरे काय केलं असं याडपाट आहे का काय? एवढी कशी पसरली इकडे बाई.
deputy अहो रात्री भूत,
जा ना भो, बायाच्या तावडीत सापडत मुंडकं तोडीन ती बाई. जा घरी. अयो काय दम लागला रे मला बाबा. सदा अरे तुमची झाली बीसी, मी तर बीसी मध्ये बी नाही. हा
हे रात्रीची भूत पण हे दिवसा कस काय यायला लागले तुमच्या काळात?
तुमची मोकळी पिशी झाली.
काहीतरी करावं लागेल बरं का याच्यावर. भूत जर असलं तर काहीतरी त्याच्या तोडगा करावा लागेल, आणि जर पिसळ कुत्रा असलं तर दवाखान्यात न्यावं लागेल त्या बाईला.
मांत्रिक बोलवता गावात.
होय
हा
नाही नाही हे माझ्याकडे ना उलट्या पकडाच कोंबडं आहे, तिच्यावरून वावळून टाकू, पण पैसे द्यावं लागत नाही डेपोट तुम्हाला.
झालं बा.
तो नको सांगू मला, तो कोंबडं खापायचे ना आतामध्ये.
मला वाटतं 12 इंजेक्शनच मारावा.
ऐका ना, ती सरसा काकू आहे ना सुकून पाहती, तिच्याकडे जायचं का नाही तर घेऊन तिला.
हा तसंच केलेलं काहीतरी बरं राहील.
रश्मिका मंदाना बाहेर ये. बघ कोण आलंय. बोल बोलतोय पटक्यात मी कोण आहे? बोलतोय. पैसे काढ, पैसे काढ, नाही 2 रुपये गेले. दे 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 दे.
माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी नाटक केलं होतं.
नाटक करतोय. आता कसं झालं? आता कसं नाटक झालं? चल पटक्यात चल.
देते देते आणते आणते.
आण आण आण, चल आण पटक्यात. का म्हणून असं केलं तर?
माझ्याकडे पैसेच नव्हते द्यायला म्हणून.
अरे लोकांनी कसा विश्वास ठेवावा तू यावर? हायला.